ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि ओबीसी क्रांती मोर्चाच्या शिष्टमंडळानं घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. ओबीसी हितासाठी विविध विषयांवर चर्चा. उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक दिला प्रतिसाद. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विदर्भातील ओबीसी शिष्टमंडळाची बैठक उपमुख्यमंत्री यांचे शासकीय निवासस्थान देवगिरी बंगला येथे सहा सप्टेंबरला संपन्न झाली. या बैठकीत ओबीसींच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. चर्चेअंती उपमुख्यमंत्री यांना ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. बिहार राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात ओबीसींची जातीनिहाय जनगणना करावी. सर्वोच्च न्यायालयानं लादलेली पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा रद्द करण्याची शिफारस महाराष्ट्र शासनानं केंद्र सरकारकडे करावी. ओबीसींची मंजूर झालेली बहात्तर वसाहती वसतिगृह त्वरित सुरू करावी. नॉन क्रिमी लेयरची मर्यादा पंधरा लक्ष करावी. सरकारी नोकऱ्यांचं कंत्राटीकरण व बाह्य यंत्रणेमार्फत नोकरभरतीचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. व्यावसायिक अभ्यासक्रमात मुलांना शंभर टक्के शिष्यवृत्ती द्यावी. ओबीसी आर्थिक विकास महामंडळामार्फत देणाऱ्या कर्जाची मर्यादा पंधरा लक्ष करावी. डॉक्टर पंजाबराव देशमुख ओबीसी समाजसेवक पुरस्कार जाहीर करण्यात यावा. ओबीसी वसतिगृहास डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह नाव द्यावेत. इतर मागास कल्याण मंत्री राजेश राजेंद्र भुजाडे यांचे निलंबन रद्द करावे. भंडारा जिल्ह्यातील ओबीसी विद्यार्थ्यांची मागील पाच वर्षांपासून प्रलंबित मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती त्वरित वितरित करावी. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकरिता स्वतंत्र अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करावेत. सुरू झालेल्या वसतिगृहांना त्वरित निधी द्याव्यात. यासारख्या मागण्यांचं निवेदन राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे, महासचिव सचिन राजूरकर यांनी दिले. या शिष्टमंडळात भंडारा जिल्ह्यातील ओबीसी प्रतिनिधी प्राध्यापक उमेश सिंगणजुडे, ओबीसी क्रांती मोर्चाचे संजय मते, गोपाल नाकाडे, संजय लेनगुरे, गंगाधर भदाडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. ओबीसी समाजाच्या मागण्या लवकरच सोडवू असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी शिष्टमंडळाला दिलं. संजय मते. भंडारा जिल्ह्याला दोन वसतिगृह दिले यात यात नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. पाच ते सातवीपर्यंत विद्यार्थ्यांची रखडलेली शिष्यवृत्ती लवकर देण्यात यावी आणि अन्य अशा मागण्या पूर्ण करणार यावर मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय.